श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ काहीतरी वेगळाच आहे, कारण की मी आज स्वामी महाराजांचे जे मला अनुभव आले ते ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. खूप दिवसापासून विचार केला होता की शेअर करेन शेअर करेन, पण ते राहून गेलं आणि मला नंतर वाटले की चला अनुभव काय शेअर करायचा, कशाला शेअर करायचं, कशाला दाखवायचं लोकांना की आपण किती स्वामींची सेवा करतो, किती भक्ती करतो. पण काल काय माहिती, कालपासून डोक्यात हा विचार होता की चला आपण हा व्हिडिओ बनवूया, ह्याचे सगळ्यांना सांगूया तारक मंत्रामुळे मला काय अनुभव आला आणि काय माझ्या लाईफमध्ये चेंजेस झाले ते. ते म्हणतात ना, आयुष्यात स्वामी आले आणि आयुष्य स्वामीमय झालं, असंच काहीतरी माझ्यासोबत झालेलं आहे आणि तोच अनुभव मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. मी तुमच्यासोबत जो अनुभव माझा शेअर करणार आहे तो तारक मंत्राच्या पाण्याचा अनुभव आहे. मी तारक मंत्राचं पाणी करून पिलं आणि त्यानंतर मला काय अनुभव आला आणि माझा कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तेच तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. माझी डिलिव्हरी झालेली आणि डिलिव्हरी झाल्यानंतर एक 2-3 महिन्यानंतर मला एक त्रास चालू झाला. तो त्रास असा होता की मला कंटिन्युअसली ढेकर यायचे. मग कंटिन्यू म्हणजे एक एक दोन दोन तास मला ते मोठमोठ्याने ढेकर यायचे. असं जेवलं न जेवलं किंवा काही जरी झालं ना तरी खूप ढेकर यायचे आणि जेवण केल्यानंतर खूपच यायचे. मग मी खूप डॉक्टर केले. सगळ्यांनी म्हणत होते की ॲसिडचा प्रॉब्लेम असेल. ॲसिडसाठी मी खूप डॉक्टर केले. जे गावठी औषध असतात, काही काही म्हणतात ना की कडपत्त्याचा पाला, कडपत्त्याचा रस करून पिया, पानाचा रस करून पिया किंवा जिऱ्याचं पाणी पिया, अद्रक खा, असे खूप मी होम रेमेडी पण केले. खूप म्हणजे खूप आवळ्याचा ज्यूस पिला, जो म्हणजे यूट्यूबवरती बघितलंसुद्धा आणि जे डॉक्टर होते त्यांनी पण सांगितलं आणि जे माझे रिलेटिव्ह होते, कारण की माझी आई होती जी खूपच माझी काळजी करत होती आणि ती खूप म्हणजे पॅनिक झालेली की हिला काय झालं, हा त्रास असा कसा झाला डिलिव्हरीनंतर, तर पुढे काय होणार म्हणून. आणि जेव्हा जेव्हा ते सगळ्यांना बायकांना भेटायचे गावामध्ये किंवा जे आमचे रिलेटिव्ह होते त्यांना ते सांगायचे की असा पिंकीला त्रास चालू झाला आहे म्हणून. मग ते सांगायचे काही ना काही हो रेमेडी की हे असं करा, तसं करा, हे करा, ते करा. आणि मी सगळ्या रेमेडी ट्राय केला, सगळ्या म्हणजे सगळ्या झाल्या. आणि त्यानंतर काय झालं मग डॉक्टरकडे गेले, डॉक्टरांना दाखवलं मी. डॉक्टर म्हणायला लागले की तुला काहीच त्रास नाही म्हणायला लागला, ॲसिडच्या टॅबलेट दिल्या आणि हे तर नॉर्मल आहे म्हणायला लागले, होऊन जाईल कमी. पण असं काही नॉर्मल झालंच नव्हतं कमी. मी खूप डॉक्टर केले पण काहीच कमी होत नव्हतं. मग काय करू मला समजत नव्हतं. मी तसाच तो त्रास सहन करत होते, कारण की एका डॉक्टरने सांगितलं की तुला इंडोस्कोपी करावं लागेल म्हणून. आणि इंडोस्कोपी मला करायची नव्हती, कारण ती ती प्रोसिजर अशी होती इंडोस्कोपीची की मला खूप भीती वाटत होती. एक कोणी मी व्हिडिओ बघितला होता आणि त्यांनी सांगितलं म्हणजे इन्स्ट्रुमेंट आतमध्ये सोडतात, छोटा छोटासा कॅमेरा असतो आणि हे ते वगैरे. आणि मला ती खूप मी घाबरत होते, खूप म्हणजे खूप घाबरत होते की ती मला ती टेस्ट करूनच घ्यायची नाही म्हणून. कारण एवढे मोठे डिलिव्हरी झाले तेव्हा मला काय वाटलं नव्हतं. आणि जेव्हा बघितलं ना की तोंडामधून सोडणार त्रास, नंतर हे सुन्न करतात, त्याला भूल देतात वगैरे, असं वाटत होतं ना की खूप त्रास होत होता मला आणि खूप त्रास होणार असं वाटत होतं. आणि त्यामुळे मी केअर करून घेतलं नाही. जो हा मला ढेकरचा त्रास होता तो मी असाच 1-1.5 वर्ष काढला. म्हणजे मला ट्रीटमेंट करून घ्यायची नव्हती म्हणून. आणि असं का म्हणजे टॅबलेट खायची मी ॲसिडिटीच्या, पण त्यांना काही कमी होत नव्हत्या, पण मला एंडोस्कोपी करायची नव्हतीच. मी विचार मनाशी ठाम होतं की मला एंडोस्कोपी करायची नाही म्हणजे नाही. आणि खरं तर हा एवढा त्रास होता ना, खरंच खूप म्हणजे खूप भयानक त्रास होता. कंटिन्यू एक एक दोन दोन तास मला ढेकर यायची आणि अशा ढेकर यायची की मी श्वास म्हणजे मला श्वास घेता पण येत नव्हता. जेवढं असं मध्ये जाम व्हायचं आणि खूप त्रास व्हायचा. मी बोलू पण शकत नव्हते त्यावेळेला आणि श्वास घ्यायला पण खरंच खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होत होता. सगळे आमचे घाबरायचे, माझे मिस्टर तर खूप घाबरायचे की हिला काय झालं, मध्ये मध्ये कोणता असा अटॅक येतो तिला. आता म्हणून आता पण ना ते आमचं मध्ये विषय निघाला की ते हसतात माझ्यावरती की हे काय झालं आणि आत्ता कसं कमी झालं वगैरे, ते चालू असतं. म्हणजे आम्ही हा एक मजेशीरच आहे माझ्यासाठी ते, कारण की एवढे मोठमोठे ढेकर यायचे ना, मी अजूनपर्यंत कुणाचं बघितलं नव्हतं हे आणि आमच्या फॅमिलीमध्ये पण कुणी बघितलं नसेल की असं काय आहे हे. आणि त्यानंतर काय झालं, एकदा मी आमच्या गावात डॉक्टर होते, डॉक्टरांना भेटायला गेली की खूप त्रास वाढला, कारण मी त्या दिवशी काय तर झालं होतं, मला तब्येत ठीक नव्हती माझी आणि अचानकच मला हे कंटिन्यू ढेकर सुरू झाले रात्री 9 वाजता, नाही सॉरी, रात्री संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत कंटिन्यू कंटिन्यू चालू होते, थांबून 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 ढेकर. पप्पा होते, आई होते, सगळे घाबरले, म्हटलं हिला काय. आणि मेन त्या आवाजाने ना सगळे इरिटेट झालेले, म्हणजे कसं तर वाटतं ना सगळ्यांना, पण हिला काय चालू आहे, हिला बोलता पण येत नव्हतं. आणि हे माझा भाऊ तर मला खूप हसायचा, काय हे काय चालले, कुठले कुठले आवाज काढतेस तू, असं म्हणायचं. आणि खरंच आपण जेव्हा बाहेर जातो ना कुठं, घरातलं सोडून द्या, बाहेर जर आम्ही चार चौकामध्ये असेल आणि एक जर ढेकर जरी आला तर कसं वाटतं. आणि त्यावेळेस मला तर खूप ढेकर यायचे ते, खूप म्हणजे खूपच. मग त्या मला कसं वाटत होतं असं, म्हणजे मी बाहेर जायचं पण टाळत होते त्यावेळेला. आणि घरच्यांचा समज झाला की आजूबाजूवाल्यांचा की हिला काहीतरी देवाचं असेल, गावी म्हणजे असतात ना विचार करतात की हिला काहीतरी देवाचं झालं असेल, त्यामुळे असं म्हणजे काहीतरी करणीबाधा किंवा काहीतरी मागणी असेल आणि ती पूर्ण झाली नाही असं वाटत होतं सगळ्यांना. मग असं काहीच नव्हतं, ते सगळे विचार करत होते आई वगैरे असं झालं असेल काहीतरी म्हणून, पण असं काही नव्हतं ते. आम्ही काय असं केलं पण नाही आणि मी करायला पण दिलो नाही काय असं. पुढे पुढे ना तो त्रास वाढत गेला आणि मला असह्य झाला खरंच, अक्षरशः रडायची वेळ येत होती माझ्यावरती, म्हणजे खूप मी थकलेली आहे तेव्हा, ते ढेकर देऊन देऊन आणि तो त्रास सहन करून अक्षरशः थकले होते मी. खूप म्हणजे खूप वाईट वाटत होतं, पण ते मला एंडोस्कोपी करून घ्यायचीच नव्हती असं ठरवलं होतं मी. लास्टला काय झालं, असंच एक दिवस झालं की मी स्वामी महाराजांशी बोलायची, स्वामी महाराज काय करू काय करू तुम्ही सांगा ना मला, तुम्ही तो मार्ग दाखवा काय तर करत स्वामींशी खूप बोलत असते मी आणि त्यांच्याशी तसंच बोलत होते. परत मी डॉक्टरकडे गेले, गावातले जे डॉक्टर होते त्यांच्याकडे गेले मी. त्यांनी सांगितलं की एकदा एंडोस्कोपी करून बघूया, नाहीतर मग त्यांनी एक भीती दाखवली की अल्सर होऊ शकतो असं काय डॉक्टर बोलले अल्सरच असेल असं, बाजूचे म्हणत होते की अल्सर असतो, असं असतं, हे होतं, आणि त्याच्यामुळे परत मी खूप घाबरले होते. आणि शेवटी मी एंडोस्कोपी करायचा निर्णय घेतला. स्वामी महाराजांना काय म्हटले, महाराज जोही काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे माझ्या आतमध्ये पोटामध्ये जो काही प्रॉब्लेम असेल तो एकदम क्लिअर दिसू दे एंडोस्कोपीमध्ये, एवढीच माझी इच्छा होती. प्रॉब्लेम आहे ना तर तो दिसू देत, कारण मी एवढं ट्रीटमेंट केल्या, काहीच प्रॉब्लेम दिसत नव्हता, काहीच प्रॉब्लेम म्हणजे समजत नव्हता, एक्झॅक्ट प्रॉब्लेम काय तो समजत नव्हता. म्हणजे महाराजांच्या म्हणजे एकच प्रार्थना होती की जो काही माझा प्रॉब्लेम आहे तो मला क्लिअर समजू, त्याच्यावरती मी ट्रीटमेंट तरी घेऊ शकेन, कारण 2 वर्ष मी ह्याच्यात घालवली की गावठी औषध करण्यात, हे करण्यात, ते करण्यात, आता मला पुढचं नाही घालवायचं म्हटलं. जो प्रॉब्लेम आहे ना, जर काही मला मेजर प्रॉब्लेम असेल तो आत्ताच मला समजू दे. मग मी एकदम धाडस केलं की चला आता म्हटलं एंडोस्कोपी करायचं. मग सकाळी मी 9 वाजता, 9:30 वाजताची अपॉइंटमेंट होती आमची. त्यानंतर आम्ही गेलो बेळगावला. घरातून 7:30 वाजता मिस्टर आणि मी बाहेर पडलो.
बाईक घेऊन गेलेलो, असंच पावसात दिवस होते तेव्हा, आणि बाईकवरून गेलो. आणि त्यानंतर डॉक्टर जेव्हा आम्ही गेलो ना, मला 10 वाजलेली. आणि डॉक्टर काय करतात, 1 तासासाठी फक्त येतात त्या हॉस्पिटलमध्ये आणि त्यानंतर जे केली आहे त्या केली हॉस्पिटलमध्ये असतात. मग मी ते खूप घाबरत होते, कारण की कसं असणार ट्रीटमेंट, काय असणार, मला खरंच खूप म्हणजे खूप टेन्शन आलं त्या ट्रीटमेंटचं. त्यानंतर माझं नामस्मरण चालू होतं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चालू होतं. आणि स्वामींना एकच प्रार्थना होती की जेवढा होतो ना त्रास तेवढा होऊ देत, पण ते फक्त मला क्लिअर समजू दे की नक्की मला काय प्रॉब्लेम आहे ते. कारण मला त्या माझा जो प्रॉब्लेम आहे त्याच्या मुळाशी जायचं होतं मला आत्ता, कारण मी खरंच खूप सहन केलं होतं. आणि माझी इच्छा होती की जो आहे ना दिसू दे, काय प्रॉब्लेम आहे तो मला दिसू दे. नंतर मी गेले आणि जेव्हा मला लेट झाला जायला, पाऊस पण होता थोडा आणि थांबलेलो मध्ये आम्ही पाऊस असल्यामुळे थोडा लेट झाला. आणि डॉक्टर जात होते, म्हणजे त्यांचे जे इन्स्ट्रुमेंट आहे ना त्याची एवढी मोठी बॅग होती एक सुटकेससारखी, आणि ती भरून त्यांनी बाहेरची ठेवली होती. आणि आम्ही गेलो तर लेट झाला होता आम्हाला. आणि त्यांना बोललो की मला बाहेर लांबून आलो आहे, आमचं लहान बाळ आहे आणि तुम्ही करून घ्या वगैरे. डॉक्टर म्हटले नाही, त्यांची जी असिस्टंट होती म्हणजे ती काय बोलली, नर्स होती बाहेर ती काय बोलली की मी डॉक्टरांशी बोलून बघते म्हटलं, तुम्ही एकदा बोला. मग डॉक्टरांशी ती बोलली, मग डॉक्टरांनी मला बोलवलं आतमध्ये. मी आतमध्ये गेले, डॉक्टरांशी बोलले, काय काय प्रॉब्लेम मला सांगितला. डॉक्टर काय म्हटलं, ठीक आहे थोडा वेळ तू बाहेर बस, मी सांगतो म्हटलं तुला काय ते. मग मी बाहेर बसले, तेव्हा तर मी खूप घाबरले होते की आता काय होणार. आणि ते काय दुसऱ्या रूममध्ये नेतात ना ते एंडोस्कोपी करण्यासाठी, खरंच खूप घाबरले होते मी, खूप म्हणजे खूप घाबरले होते की नक्की काय होईल, ते तोंडामध्ये घालणार कसं माझ्या आणि काय होणार आणि किती दुखणार. सगळे म्हणत होते की केल्यानंतर दुखतं, बोलता येत नाही. आमच्या एका बाजूच्या माणसाने केलं होतं, तो म्हणत की 2 दिवस त्याला खाता येत नव्हतं, असं दुखत होतं असं सांगत होतं. त्यामुळे मला खूपच भीती वाटत होती त्याची. स्वामीकडे प्रार्थना एकच होती, जो प्रॉब्लेम आहे तो मला दिसू देतच, फक्त दिसू देत, प्रॉब्लेमच समजू दे मला, आज करायचं म्हटलं. आणि मन घट्ट केलं आणि शेवटी मी एंडोस्कोपी करण्यासाठी आतमध्ये गेले. आतमध्ये मिस्टरांना घेऊन गेले आणि अगोदरच डॉक्टरसोबत माझं बोलणं सुरू होतं की असं करा झालं, तसं झालं, ह्या झालं, त्या झालं, आणि मला आता क्लिअर करायचं आहे की काय होतं ते. आणि डॉक्टरना सांगत एकच होतं की डॉक्टर मला त्रास होऊ देऊ नका, हा त्रास काय होणार नाही. डॉक्टर म्हटले काही होणार नाही, तू बिंदास झोप. डॉक्टर मला असं एक साईडला झोपवलेलं, असं एक साईडला, आणि म्हणजे जर डोळे बंद होते, माझ्या डोळ्यासमोर तर स्वामी महाराज दिसत होते, माझे डोळे बंद होते. आणि त्यांनी ते इन्स्ट्रुमेंट असं आत स्प्रे होता पहिला, एक स्प्रे मारला मला तोंडामध्ये आणि ते आतमध्ये घातलं. जेव्हा घातलं ना तेव्हा दुखलं मला, हां दुखलं, मी ओरडत होते जोरात. ओरडत म्हणजे ओरडलं नाही, हातपाय हलत होते असे, म्हणजे पाय मिस्टरने पकडलेला आणि एक सिस्टर होती त्याने म्हणजे हात पकडले होते, हात मी घेऊन पडले, पण पाय होते ते मिस्टरने पकडले होते. मग तेव्हा मी जोरात हलत होते. तेव्हा डॉक्टर म्हटले थांब, श्वास घे म्हटले, आणि मग होईल. मग ते कधी घातले, घातलं आणि ते बाहेर काढलं समजलं नाही. डॉक्टरांनी चेक पण केला ते, डॉक्टरांचा चेहरा बघितल्यानंतर डॉक्टर बोलले की तुम्ही जाऊन बाहेर बसा बोलले मला. तेव्हा तर मला खूपच टेन्शन आलं. मग डॉक्टर विचारलं तिथं, डॉक्टर काय झालं आहे सांगा म्हटलं. डॉक्टर म्हटलं तुमचे रिपोर्ट येतील, तुम्ही बसा बाहेर म्हटले. आम्ही जाऊन बाहेर बसलो आणि त्यानंतर डॉक्टरांनी मला आतमध्ये बोलवलं आणि मिस्टर पण होते तेव्हा माझ्यासोबत, आणि त्यांनी बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही म्हणून सांगितलं. तेव्हा तर मला काय समजत होतं, अरे एवढा मोठा त्रास होतो मला, एवढा त्रास होतो आणि प्रॉब्लेमच काही नाही. एंडोस्कोपी करून पण वाया पैसे तर गेले तर गेलेच, मला त्रास झाला तो झाला, सगळं झालं, आणि मला माझे जो प्रॉब्लेम आहे ना तो समजत नव्हता, असं होत होतं. मी परत स्वामींना म्हटले की स्वामी महाराज काय चाललं आहे म्हटलं.
मला नक्की माझा प्रॉब्लेम आहे तो तर समजू दे म्हटलं, काय आहे, मी ट्रीटमेंट करायला पुढे तयार आहे म्हटलं, काय आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ देत, समजू नक्की. पण तेव्हा पण काय समजलं नव्हतं. आणि जो मला त्रास होता ना, मी घाबरत होते की एवढं मला त्रास होईल असं होईल, असं काहीच झालं नाही. कारण की एवढा घालताना एवढं थोडंसं दुखलं तेवढंच बस, बाकी काहीच मला वाटलं नाही, सगळं नॉर्मल वाटलं. आणि नंतर एकदम रिलॅक्स झाले मी थोडा वेळ, की डॉक्टर म्हटले की तुला काहीच त्रास नाही आहे, तर मी शॉक झाले, कारण एवढा मला त्रास होता ना, असं वाटत होतं की एंडोस्कोपीमध्ये काय काय येते काय माहिती नाही म्हणत होतं एवढं, कारण की एवढा त्रास व्हायचा मला ना, खूप त्रास व्हायचा. ॲसिडिटी, मला वाटलं की ॲसिडिटीचा काय त्रास असेल तो तर समजेल नाही की आपल्या पोटामध्ये करतात ना ते, पोटामध्ये सगळं पोटामध्ये करतात, पोटामध्ये जे असेल तर सगळं समजतं त्याच्यामध्ये. आणि असं काहीच झालं नाही, काही म्हणजे काहीच समजलं नाही, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. डॉक्टरांनी मला फक्त एक 2-3 टॅबलेट दिल्या होत्या आणि त्या टॅबलेट खा बोललेल्या. तिथून मग आम्ही आलो घरी 12 वाजता. परत ते रिपोर्ट घेऊन डॉक्टरांना, गावात डॉक्टरकडे गेलो, गावातल्या डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर पण हसायला लागला, डॉक्टर पण हसायला, अगं तुला एवढा त्रास आहे पण दिसत का नाही रिपोर्टमध्ये, नक्की काय समजवतं म्हटलं. डॉक्टरांनी परत मला ॲसिड टॅबलेट दिल्या. डॉक्टरांना म्हटले की मला त्या बेळगावच्या डॉक्टरांनी ॲसिड टॅबलेट दिल्यात, म्हटलं आता टॅबलेट नको. डॉक्टरांनी मी ते कॅन्सल केल्या. परत मी आले. त्यानंतर मग 8 दिवसानंतर मी मुंबईला आले. आल्यानंतर असंच मी त्या काकांना फोन केला, ज्या काकांच्यामुळे मी स्वामींच्या सेवेमध्ये आले, त्या काकांना मी फोन केला. खूप दिवसांनी एक फोन केला त्यांना. मग काका म्हटले काय करताय, कसं आहात तुम्ही म्हटलं. काका म्हटले मी ठीक आहे म्हटलं, तुझं काय चाललं आहे, तू कशी आहेस म्हणाले. त्या काकांना मला माहिती होतं की म्हणजे आजारी असते किंवा त्रास सुरू होता थोडा थोडा माहिती, पण एक्झॅक्ट काय झालं त्यांना माहीत नव्हतं. काकांना सांगितलं मी. काका म्हटले सगळे डॉक्टर केले म्हटले मी, एंडोस्कोपी पण केली, सगळे जेवढे आहेत ना ते डॉक्टर केले, सगळं झालं म्हटलं, आता काही समजत नाही म्हटलं काकांना. काका म्हटले मग तुम्हाला पहिला सांगायचं ना काय होतं तुला त्रास, तुला असे काकांना विचारलेलं की काय त्रास होतो सांग, पण त्यावेळेस मी त्यांना असं एकदम वरच्यावर सांगितलं काय होतं नक्की, मुळात जाऊन त्यांना आत जाऊन सांगितलं नव्हतं की नक्की काय त्रास होतो मला आणि काय किती त्रास होतो ते सांगितलं नव्हतं. असे त्यांना सगळं सविस्तर सांगितलं. 1-1.5 तास समजा त्याच्यावरती बोलणं झालं काकांचं आणि माझं, कारण त्यावेळेस बोलणं झालं. काकांना मी सगळं सविस्तर सांगितलं. काका म्हटले ठीक आहे, तुला मी उद्या फोन करतो म्हटले काका. ठीक आहे म्हटलं, ठीक आहे करा म्हटलं, पण तू जास्त टेन्शन घेऊ नको म्हणते. आणि जेव्हा मी जास्त टेन्शन घ्यायचे तेव्हा परत परत मला जास्त त्रास व्हायचा, कारण भीती वाटत होती की आपलं लहान बाळ आहे, नक्की काय झालं मला, पुढे कसं होणार, ह्याचं खूप भीती वाटत होतं. सिरियसली खरंच खूप भीती वाटत होती, कारण हा त्रास होता ना, असा कोणाला त्रास झालाच नव्हता असं मी ऐकलं की म्हणजे हे काय होतं नक्की ते कोणाला समजत नव्हतं आणि मला तर काय समजत नव्हतं काय झालं नक्की ते. आणि त्यामुळे खूप घाबरले होते. काकांनी मला 2 दिवसांनी परत फोन केला. मी जर स्वामींची सेवा करत होते, श्री स्वामी समर्थ जप असतो माझा आणि पारायण करतेच मी स्वामींचं, पण कसं बाळ लहान असल्यामुळे त्यावेळेस मला करायला भेटत नव्हतं, पण जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मी जपमाळ करतेच आणि तारक मंत्र बोलत असते. पण तारक मंत्राच्या पाण्याबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. मी ना यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले ना काही ना काहीच माहीत नव्हतं. पण काकांनी मला फोन केला दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी नाही, त्या 2 दिवसानंतर त्यांनी फोन केला मला. त्यांनी सांगितलं की कशी आहे तब्येत तुझी आणि काय चाललं आहे. म्हटलं तब्येत म्हटलं असा काही तर त्रास होत नाही म्हटलं, आता आहे पण ते कंटिन्यू कधी कधी होतंच, पण एकदम खूप त्रास होतो म्हटलं काकांना त्यांना. काका म्हटले की तुला मी सांगतो म्हटलं ते कर म्हणा लागले. काका म्हटले की तू तारक मंत्राचं पाणी पी, तुझं सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील म्हटलं. काकांनी मला तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं काय सगळं सविस्तर सांगितलं आणि मी ते गुरुवारपासून चालू केलं.
11 दिवस कर, 21 दिवस कर किंवा हे तू कंटिन्यू सेवा कर बोलले मला. पण मला ते कंटिन्यू जमलं नाही. मी 11 दिवसच सेवा केली स्वामींची. तारक मंत्राचा, तारक मंत्र बोलायचे रोज, त्याचं जे पाणी असेल ते प्यायचे. ते पाणी पिऊ शकतो आणि घरात पण असं शिंपडू शकतो. आणि मी म्हणजे दुपारच्या वेळेस बाळ झोपत होतं, त्या बाळ झोपलं की मी ते करायची. आणि असंच मी 4-5 दिवस करत गेली आणि खरंच मला त्या रिझल्ट भेटला थोडा, की जे औषध गोळ्यानं झालं नाही ते त्या पाण्याने कसं जादू केली. तेव्हा मला का त्रास कमी झाला होता 2-4 दिवस ना. सकाळ संध्याकाळी मिस्टर एक म्हणायचे, अगं तुझा आवाज कुठे गेला, गाणं म्हणत नाही कुठे गेलं, तर आवाज कुठे गेला असं म्हणत होते मी. पण तेव्हा मला वाटतं की हां हा थोडा कमी झाला. मग त्यांना वाटलं की हां काय ते गोळ्या औषधामुळे होत असेल असं वाटलं होतं. कारण पण तेव्हा गोळ्या नव्हत्या मी खात. मुंबईला आल्यानंतर गोळ्या बंद केल्या, कारण गावीच गोळ्या खाल्ल्या, मुंबईला गोळ्या बंद होत्या. मला वाटलं की नंतर की काहीतरी यांचा रिझल्ट, टॅबलेटचा रिझल्ट नंतर असा झाला असेल तर काय तर असं वाटत होतं त्यांना. पण पण नाही काय, त्यांना मी म्हटलं की मी स्वामींची सेवा चालू केली म्हटलं, तारकमंत्राचं पाणी पिते म्हटलं. मग म्हटले आता मी बस करू का म्हटलं. तर मला मध्येच कंटाळा येतो, माझी इच्छा होत होती मध्ये मध्ये करायची की कंटाळले म्हटलं, कारण मन लागत नाही, बसायचं होत नाही, तेव्हा बाळ उठतं किंवा काय नाही काय होतं म्हटलं. मग असं करू नको म्हटलं, ते पण नको करू, संध्याकाळी एक वाटलं तर कर. मी ते म्हणायचे मी ऑफिसहून आल्यानंतर तू कर म्हटलं सेवा, पाहिजे मी बाळाला घेतो तेव्हा तू करू शकतोस म्हटलं. मग कधी कधी मी दुपारचं करायची, तर कधी संध्याकाळची, कधी सकाळी, कारण की बाळ असल्यामुळे काही जमत नव्हतं. कारण तो झोपेतून उठला पडला वरती तर परत उठून बघावं लागत होतं किंवा असंच काय ना काय होत होतं. त्यामुळे मी केलं नाही. मिस्टर यायचे तेव्हाच करत होते. आणि मी 11 दिवस स्वामींची सेवा केली. तारक मंत्राचं पाणी 11 दिवस करून पिले. ते पाणी पिल्यानंतर ना खरंच मी विसरून गेले की मला ढेकर येतात का किंवा माझा त्रास काय काय, टोटली विसरले होते. म्हणजे आईने फोन केलेला, आईने नाही मावशीने फोन केलेला आईला, आणि मावशी विचारत होती की पिंकीचा त्रास कमी आहे का गं, आता बरी आहे का गं ती, असं विचारत होते. मग आई म्हणत होती काय माहिती, मी त्याचं तर विचारलोच नाही, कारण ते मग कसं होतं, आई विचारली की मला राग यायचा इकडे, माझं इरिटेड व्हायची मी खूप, की कशाला सारखं सारखं विचारते तू, असं मी बोलायचे. मग आई त्यामुळे विचारत नव्हती मला. आणि त्यानंतर असंच मावशी विचारली, त्यानंतर मीच आई मावशीचा फोन ठेवलेला आईने आणि आईने मला फोन केला. आणि आज मावशीने फोन केलेली आणि मावशी विचारते की तुझा त्रास कसा आहे म्हटलं. म्हटलं कुठला तुझा त्रास, काय त्रास होतोय मला, मला मी हाय ठीक म्हटलं, मला ताप वगैरे काय आला नाही ठीक आहे. मग आई म्हटलं ढेकरचा त्रास कसा आहे तुझा, तेव्हा आठवलं की मला ढेकरच येत नाहीत. मीच विसरून गेले की मला ढेकर कधी आला, लास्ट ढेकर मला कधी आला किंवा काय, टोटली मी विसरले होते, मला त्रासच विसरले. जेव्हा आई मला बोलली की तुझा ढेकरचा त्रास कसा आता आहे, तेव्हा आठवलं की अरे हां म्हटलं मला त्रास कमी आहे म्हटलं, मला आठवलं म्हटलं हां नाही ठीक आहे म्हटलं, त्रास काय होत नाही म्हटलं आता. मग कसं काय म्हटलं, काय औषध गोळ्या केलीस काय म्हटले, नाही गं ठेव असं म्हटलं. आणि बाळ उठलं आणि मी आईचा फोन ठेवला. त्यानंतर मी एकटीच स्वामीसमोर येऊन उभा राहिली आणि म्हटलं स्वामी महाराज काय झालं म्हटलं, माझा त्रास कसं का कमी झाला अचानक. स्वामींनाच विचारलं मी काय झालं, खरंच तर तारक मंत्रामुळे झालं असेल का, तुम्ही एवढे चमत्कारी आहात का, एवढं होऊ शकतं का, असंच मीच प्रश्न विचारायला लागले माझ्या मनाशी आणि स्वामीशी विचारायला लागले की खरंच एवढे मी औषध गोळ्या केल्या, सगळं ट्रीटमेंट केली, एवढा त्रास झाला मला आणि हे फक्त एका पाण्यामुळे होऊ शकतं, असं मी स्वतःच विचार कन्फ्यूज झाले की असं होऊ शकतं का. मी एंडोस्कोपी केली, सगळं केलं, तेव्हा मला काय वाटलं नाही, तेव्हा माझा त्रास कमी झाला नाही, उलट वाढत होता, आणि एवढ्या पाण्यामुळे कसं काय कमी होऊ शकतं, कारण होऊ शकतं, हे स्वामी आहेत आणि स्वामी अशक्य हे शक्य करतील स्वामी असे आहेत. आणि त्यावेळेसच मला मोबाईलवरती एक मॅसेज भेटला होता, असं काहीतरी होतं, पण आठवत नाही, पण तो माझ्या रिलेटेड होता. कारण कधी कधी कसं काय होतं, जेव्हा आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतात आणि आम्ही खूप कन्फ्यूज असतो, तेव्हा काही ना काही आपल्याला काय म्हणतात त्याला, स्वामी मार्ग दाखवतात, म्हणजे काही मॅसेजद्वारे म्हणा किंवा कोणी व्यक्ती बोलतं किंवा काही तर काही असं होऊ शकतं. तसंच माझ्यासोबत एक मॅसेज पण आला होता त्यावेळेला. म्हणतात ना, आयुष्य अशक्य हे शक्य करतील स्वामी, असंच झालं माझ्यासोबत. कारण की ते अशक्य गोष्ट होती माझ्यासाठी. मला वाटलं नव्हतं की ह्या पाण्यामुळे होऊ शकेल. सिरियसली मला हे तारक मंत्राचं पाणी कसं करतात ते माहीत नव्हतं आणि ह्या पाण्यामुळे एवढा फरक पडतो हे सुद्धा मला माहीत नव्हतं. आणि खरंच म्हटलं चला चला करूया, काकांनी सांगितलं ना, कारण जे ते काका जे बोलतात ते मी करते सिरियसली. आता काकांनी मला जे अजूनपर्यंत सगळं सांगितलं ना की तू हे कर ते कर असं कर, त्यामुळे. आणि त्या काकांनी माझ्यासाठी सुद्धा सेवा केलेल्या आहेत. काकांनी माझ्यासाठी पण सेवा केलेल्या आहेत, पण त्यांनी सुद्धा मला सांगितलं नाही ते कोणत्या सेवा आहेत आणि काय काकांनी मला सांगितलं नाहीत, पण त्यांनी केले आहेत. आणि खरंच त्या तारक मंत्रांच्या पाण्यामुळे मला खूप खूप म्हणजे खूप फरक पडला. जेवढं डॉक्टरांनी केलं नाही तेवढे स्वामी महाराजांनी केलं. अशक्य हे शक्य करतील स्वामी, आणि स्वामींनी माझी अशक्य गोष्ट शक्य करून. त्यानंतर मी ते तारक मंत्राचं पाणी कधी बनवलं नाही, कारण की असं म्हणजे विचारच आला नाही मनात की चला आता काय प्रॉब्लेम होतो आणि तारक मंत्राचं पाणी प्या असं वाटलं नाही कधी. मला त्रास झाला नाही कुठल्या गोष्टीचा किंवा काहीच नाही, आणि मी विचार पण नाही केला. पण त्यानंतर जे जे लोकं माझ्या लाईफमध्ये आले, म्हणजे माझे रिलेटिव्ह म्हणा किंवा जे स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेकरी आहे, त्यांना मी प्रत्येकानं सांगितलं की तुम्ही जरा मी म्हणजे कोणाला बाळाचा ताप आला नाही किंवा काय झालं, ताप जास्त आला किंवा काही झालं की डॉक्टरकडून काय ट्रीटमेंट होतं तरी मी सांगते ना की तारक मंत्राचं पाणी करून प्या. पण त्यानंतर मी कधी अशी म्हणजे वेळ आली नाही की तारक मंत्राचं पाणी करून पिण्याची. मी तारक मंत्राचं पाणी करून पिले नाही, पण तारक मंत्र रोज 11 वेळा बोलते, स्वामींची सेवा करते तेव्हा 11 वेळा बोलते, पण पाणी अभिमंत्रित पाणी करून पिलं नाही आहे मी अजून. कारण त्या पाण्यामुळे, अभिमंत्रित पाण्यामुळे एवढा मला फरक पडला ना की आज मी एकदम तुमच्याशी ठकटक म्हणजे टकाटक बोलत आहे, टकाटक दिसते तुमच्यासोबत. आणि हे माझ्या फर्स्ट डिलिव्हरीनंतर झालं होतं. तुम्हाला वाटणार की आता अरे आता ह्यांचा तर आता छोटा मुलगा आहे आणि आता सांगतायत का नाही, तरी माझ्या फर्स्ट डिलिव्हरीनंतर मला झालेलं आहे. आणि सगळ्या माझ्या रिलेटिव्हना माहिती आहे मी खूप म्हणजे खूप हैराण झाली आहे त्रासाला, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच काय काय खूप एवढा ट्रीटमेंट केलात ना. मी आयुर्वेदिक डॉक्टरकडे गेलेली. मी मला वाटलं हे बॉडीचं हे पंचकर्म करून घेते म्हणून गेले डॉक्टरकडे. तर त्यांनी मला 800 की 900 रुपयाच्या त्या औषध गोळ्या दिल्या आणि तेवढ्या छोट्या पॅकेटमध्ये गोल गोल असतात त्या, त्या वासानं कसं होत होतं मला. त्या टॅबलेट मी आणल्या, एक दिवसच खाल्ल्या, परत टॅबलेट खाल्ल्या पण नाहीत काय पण. त्यानंतर माझं सगळं जे आहे ना त्रास, तो सगळं स्वामींनी घेतला आणि स्वामींच्या त्रासातून मला मोकळं केलं. माझी स्वामींवरती खरंच खूप मनापासून श्रद्धा आहे आणि खरंच स्वामी महाराजांचा महिमा अगाध आहे. स्वामी कोणत्या रूपामध्ये आणि कोणत्या काळी कशी आपल्याला साथ देतील हे खरंच सांगता येणार नाही. ते माझ्यासोबत असे खूप झाले, अजून असे खूप माझे अनुभव आहेत, मी नक्कीच तुम्हाला सगळे शेअर करेन ते आज तिथून पुढे. पण मला वाटतं कधी शेअर करावं, कधी वाटत नाही. आता हे काय माहिती कसं माझ्या अचानक मनात आले, 2 दिवस झाले की चल हा म्हणजे रात्री हा परवा रात्रीपासून सुरू सुरू होतं की चला हा तारक मंत्राचा एक व्हिडिओ बनवायचा, तो सांगायचा होतं का. पण मी आता हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी पण विचार केला, मी हा व्हिडिओ का बनवते, मला काय समजत नाही का बनवते. खरंच मला अजून पण समजत नाही मी नक्की व्हिडिओ का बनवते या तारक मंत्राचा. मला काय माहिती स्वामी महाराजांची इच्छा असेल की मी तुमच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचावा आणि तुम्हाला पण ह्या गोष्टीचा फायदा व्हावा म्हणून, बहुतेक त्याच असेल कारण. बघू आता कोणाकोणाला आवडतो आमचा व्हिडिओ. आणि खरंच व्हिडिओ आवडो न आवडो, व्हिडिओ लाईक करा न लाईक करा, पण तारक जर तुम्हाला कधी प्रॉब्लेम असेल तारक मंत्राचं पाणी करून नक्की प्या आणि एकदा त्याचा अनुभव बघा. खरंच अशक्य ही शक्य करतील स्वामी असते. खूप महिमा आहे माझ्या स्वामी महाराजांचा, खूप म्हणजे खूपच.
मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.